दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कमला नेहरू कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय नंदुरबार यांच्या वतीने मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. चार एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता कमला नेहरू कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय नंदुरबारच्या वतीने विविध चौकात जाऊन मतदान जनजागृती रॅली कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
अ, निवडणूक निवडणूक कार्यक्रम अधिकारी आणि स्वीप कार्यक्रम अंतर्गत आणि नंदुरबार शि ए- शिक्षण विभाग यांच्यामार्फत नंदुरबार जिल्ह्यामध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी आणि मतदान जनजागृती व्हावी याच्या अंतर्गत आमच्या कमला नेहरू प्राथमिक, माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने पुऱ्या नंदुरबार ता जिल्ह्यामध्ये, त्यात त्यात नंदुरबार शहरात आमच्या सर्वात जास्त मतदान जनजागृती व्हावी म्हणून आज प्रभात फेरीचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये वेगवेगळ्या चौकात जाऊन मतदान कसं महत्त्वाचं आहे आणि मतदानाचे काय फायदे असतात ते सर्व गोष्टी आम्ही आज सर्व रॅ रॅलीमध्ये जाताना प्रत्येक चौका चौकामध्ये समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नंदुरबार तालुक्याचा मतदान टक्केवारी कशी वाढेल आणि प्रत्येकजण आपली महत्त्वाची जेवढी कामं आहेत ती सर्व कामं घेऊन वेळात वेळ काढून जो आपला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला एक लोकशाहीचा सर्वात महत्त्वाचा अधिकार मतदान, या मतदानाला तेरा मे रोजी जाऊन सर्व लोक जास्तीत जास्त मतदान करतील आणि नंदुरबारचं नाव पूर्ण याच्यामध्ये पहिल्या नंबरवर असेल जिथं शंभर टक्के मतदान झालं आहे, असा प्रयत्न आमच्या शिक्षण विभाग आणि आमच्या कमला नेहरूच्या विद्यार्थिनी आणि आमचे सर्व शिक्षकवृंद भगिनी यांनी सर्वांनी हा प्रयत्न आज आम्ही केलेला आहे.
यावेळी मतदानासंदर्भात विद्यार्थ्यांना आपले हक्काचे मतदान कसे करावे यासाठी देखील मार्गदर्शन करण्यात आले. तसेच मतदानाची टक्केवारी कशी वाढेल आणि मतदान जनजागृती व्हावी यासाठी प्राचार्य वंदना एन पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी B S Pawar, Rahul More, S M Patil, D B Rajput, A M Khivsara, S N Chaudhari, Rajesh Patel, Chetan Chaudhari, D V Suryavanshi, Y S Patil यांसह शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश खैरनार, दक्ष न्यूज, नंदुरबार.